सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
माजी आमदार ऋतुराज पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आई वृद्धाश्रमात फळे वाटप. कोल्हापूर दक्षिणचे माजी आमदार ऋतुराज पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सालाबादप्रमाणे यंदाही आई वृद्धाश्रमामध्ये फळे वाटप करून अनावश्यक खर्चाला फाटा देत आपल्या लाडक्या आमदारांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमाने साजरा करण्याची परंपरा सचिन पाटील यांनी कायम राखली आहे. राष्ट्रीय खेळाडू आणि प्रशिक्षक सचिन रावसाहेब पाटील हे आपल्या लाडक्या आमदाराचा गेली सहा वर्षापासून वेगवेगळ्या वृद्धाश्रमात जाऊन वाढदिवस साजरा करत आहेत. माजी आमदार ऋतुराज पाटील यांचा आई वृद्धाश्रमातील काल साजरा झालेला हा चौथा वाढदिवस आहे. सचिन पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त फळे वाटप करणे हे फक्त निमित्त असते, पण या माध्यमातून आपल्या लाडक्या आमदारांना वृद्धाश्रमातील वृद्ध मातांचे आशीर्वाद मिळावेत, त्यांच्याकडून आपल्या लाडक्या आमदारांना दीर्घायुष्य लाभावे, सुखशांती लाभावी आणि त्यांना सामाजिक क्षेत्रात यश कीर्ती मिळावी यासाठी सामुदायिक प्रार्थना व्हावी असा त्यांचा नेहमी उद्देश असतो. जगाच्या पाठीवर कोणत्याही बाजारात विकत न मिळणारे आशीर्वाद फक्त वृद्धाश्रमातच मिळू शकतात. आई वृद्धाश्रमातील वृद्ध माता तर अगदी भरभरून आणि मनापासून आशीर्वाद देत असतात. याची प्रचिती आल्यानेच सचिन पाटील गेली चार वर्षापासून निमशिरगावातील आई वृद्धाश्रमात आपल्या लाडक्या आमदारांचा वाढदिवस आणि त्यांच्यासाठी सर्व वृद्ध मातांच्या माध्यमातून प्रार्थना करत असतात. आज सत्ता असेल तरच लोक मागे पुढे करतात, पण याला सचिन पाटील हे अपवाद आहेत. सत्ता असो किंवा नसो, आम्ही तुमच्यासोबत एकनिष्ठ होतो आहे आणि येथून पुढेही कायम एकनिष्ठच राहू, हाच संदेश त्यांनी या माध्यमातून दिला आहे. कामाच्या व्यापामुळे आमदार ऋतुराज पाटील यांना आई वृद्धाश्रमास भेट देता आली नाही. गेली चार वर्षापासून आई वृद्धाश्रमातील अनाथ निराधार वृद्ध आपल्या लाडक्या आमदारांना पाहण्यासाठी आणि भेटण्यासाठी आतुरले आहेत. पण यावेळी सचिन पाटील यांनी लवकरच आमदार ऋतुराज पाटील हे आई वृद्धाश्रमाच्या भेटीला येणार असल्याचे सांगितल्याने सर्वांनाच आता त्यांच्या भेटीची आस लागली आहे. यावेळी सचिन पाटील यांच्यासोबत ज्येष्ठ पत्रकार आणि सिने अभिनेते डॉक्टर दगडू माने, विकास पाटील, प्रणव पाटील, विनायक पाटील, वरद पाटील, लक्ष्मण तोडकर, बंडू उरुणकर, अभय चिवटे उपस्थित होते. सर्व वृद्धांना फळांचे वाटप केले. यावेळी आई वृद्धाश्रमातील सर्व मातांनी माजी आमदार ऋतुराज पाटील यांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली. त्यांना वाढदिवसाच्या निमित्ताने आशीर्वाद आणि शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित असलेले ज्येष्ठ पत्रकार आणि सिने अभिनेते डॉक्टर दगडू माने यांनी मनोगत व्यक्त केले.
कोल्हापूर दक्षिण मतदारसंघातील आमदार ऋतुराज पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक कार्यकर्ते आणि स्पोर्ट्समधील आमचे सहकारी मित्र आदरणीय सचिन पाटील कनंगलेकर आणि त्यांचा मित्रपरिवार यांच्या वतीने निमशिरगाव येथील आई वृद्धाश्रम या संस्थेमधील वृद्ध माता पितांना फळांचं वाटप या ठिकाणी करण्यात आलं. खऱ्या अर्थानं एक सामाजिक बांधिलकी स्वीकारून कोल्हापूर दक्षिण मतदारसंघामध्ये एक जनतेच्या मनातील आमदार, लाडके आमदार आदरणीय ऋतुराज पाटील साहेब आणि आमदारांच्या माध्यमातून बरीच विकास कामं होत असतात, परंतु समाजातील दुर्लक्षित घटकांसाठी, सामान्य गोरगरिबासाठी काम करणारे एक युवा नेतृत्व म्हणून आदरणीय आमदार ऋतुराज पाटील साहेब यांचं काम सुरू असतं. प्रत्येक वाढदिवसाला हा सातवं वर्ष आहे. शिरोळ तालुक्यातील मग जानकी वृद्धाश्रम असेल, आई वृद्धाश्रम असेल, अशा वेगवेगळ्या संस्थांना भेटी द्यायचं आणि त्या गरजू आणि गरीब लोकांना मदत करायची ही भावना घेऊन खऱ्या अर्थानं या ठिकाणी सचिन पाटील कनंगलेकर, त्याचबरोबर त्यांचे सर्व सहकारी मित्र या ठिकाणी चांगल्या ताकदीनं एक सामाजिक उपक्रम हे राबवतात. खऱ्या अर्थानं अशा कामाला, सामाजिक चळवळीला बळ देण्यासाठी सुद्धा आमदार ऋतुराज पाटील साहेबांचं नेहमी योगदान असतं. मी निश्चितपणे सांगतो, या वृद्धाश्रममध्ये असणाऱ्या वृद्ध मातांचा आशीर्वाद घेण्यासाठी काही कालावधीतच आमदार ऋतुराज पाटील साहेबांना मी निमंत्रित करणार आहे. आपल्या वृद्धाश्रमाला भेट देतील, या भागातल्या काही अडचणी असतील, आपली दुःख वेदना असतील, त्या निश्चितपणानं ते निराकरण करण्यासाठी प्रयत्न करतील असा मी विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. या वृद्ध आई वृद्धाश्रम संस्थेचे प्रमुख आदरणीय संजय भोसले सर असतील, आमच्या भगिनी, त्यांचे सर्वच या विश्वस्त पदाधिकारी यांचा सुद्धा मनापासून मी धन्यवाद मानतो. कारण आज आई वडील एवढे प्रत्येकांना जड झालेत, बदलत्या सामाजिक व्यवस्थेमध्ये आपल्या घरातलं जे वयोवृद्ध मंडळी आहेत ती अडगळीची वाटू लागलेत आणि अशा वेळेला सुद्धा या आई वृद्धाश्रममध्ये किमान बारा ते तेरा महिला वृद्ध माता या ठिकाणी सेवा शुश्रूषा केली जाते. त्याचबरोबर चार पाच पुरुष मंडळी या ठिकाणी या वृद्धाश्रममध्ये आहेत, यांना सुद्धा एक चांगल्या पद्धतीचं संगोपन केलं जातं. आदरणीय संजय भोसले साहेब, आपल्या सर्व टीमला मी मनापासून शुभेच्छा देतो. जी जी काही मदत लागेल ती आमदार ऋतुराज पाटील युवा मंच असेल किंवा त्यांच्या माध्यमातून असेल किंवा आमदार ऋतुराज पाटील साहेबांचे आम्ही सगळे मित्रमंडळी म्हणून आम्ही तुमच्या सोबत तुमच्या सुखादुखात राहू एवढा विश्वास व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.